कधी असं होतं की नुसत्या आठवणींच्या उल्लेखानं मन भरून येतं आणि डोळ्यात पाणी साचतं. अगदी तसंच क्षण अनुभवलं. होय, तब्बल पस्तीस वर्षांनंतर माढा जिल्हा परिषद प्रशालेच्या एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या दहावीच्या बॅचने तो सुवर्ण क्षण पुन्हा अनुभवला, अविस्मरणीय स्नेहमेळाव्याच्या रूपात. शाळेच्या प्रांगणात पुन्हा एकदा तोच आनंद, तेच हसरे चेहरे आणि त्या जुन्या आठवणींचा खजिना खुलला. कार्यक्रमाची सुरुवात झाली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमापूजन व दीपप्रज्वलनाने. त्यानंतर गुरुजनांचा सन्मान करून सर्वांनी त्यांच्या आशीर्वादाचा लाभ घेतला. Jadhav sir, Chaure sir, Yadav sir, Chavan sir, Kapre sir, Patil sir, Shrimati Gavhane आणि मुख्याध्यापक नागेश खेडकर हे सारे गुरुजन पुन्हा आपल्या शिष्यांसोबत भेटले आणि आठवणींच्या प्रवासाला सुरुवात झाली. काहींनी जुन्या गमतीदार किस्स्यांनी सगळ्यांना हसवलं, तर काहींच्या डोळ्यात अभिमानाचे आणि आठवणींचे अश्रू चमकले. हे सगळं पाहून आमचे विद्यार्थी समाजात विविध क्षेत्रांत नाव कमावत आहेत असं सांगताना शिक्षकांच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी ओसंडून वाहत होता. आणि मग आली बालपणीची मजा. विट्टी दांडू, गोट्या, दोरीच्या उड्या, चिबल्या, टिपऱ्या, त्या खेळांनी सगळ्यांना पुन्हा दहावीच्या वर्गात पोचवलं. जुने फोटो पाहताना अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. कुणी एकमेकांना मिठी मारून भावना व्यक्त केल्या, तर कुणी हसत जुन्या आठवणींवर गप्पा रंगवल्या. अशी भेट पुन्हा घ्यायचीच या निर्धाराने कार्यक्रमाचा समारोप झाला. स्नेहमेळावा संपला खरा, पण मनामनात पुन्हा जपला गेला एक नवा बंध, एक नवा उत्साह. हा स्नेहमेळावा होता केवळ जुन्या आठवणींचा नव्हे, तर मैत्री, आपुलकी आणि guru-shishya नात्याच्या अमर साजाचा. सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळली सौ मंजिरी जोशी आणि अस्मिता वेळापूरकर यांनी. अशा सुंदर क्षणांनी आपल्याला आठवण करून दिली की शाळा सोडली तरी आठवणी नाहीत सुटत, त्या आयुष्यभर सोबत राहतात. मी आहे हेमंत केळकर आणि तुम्ही पाहत आहात समर्थ लेखणी, जिथे प्रत्येक कहाणी हृदयाला स्पर्शून जाते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवासात प्रत्येक जण आलेला असतो इथे एकटाच. गाडीत खरं तर कुणीच आपलं नसतं, गाडीत खरं तर कुणीच आपलं नसतं, पण शोधायचा असतो समरस्त्याचा साथी, पण शोधायचा असतो समरस्त्याचा साथी. विचारायचे असतात दुसऱ्या रस्त्यानं जाणाराचीही सुखदुःख, विचारायचे असतात दुसऱ्या रस्त्यानं जाणाराचीही सुखदुःख. विणताना तुटलाच एखादा धागा, विणताना तुटलाच एखादा धागा तर तो पुन्हा गुंफायचा असतो. लक्षात ठेवायचं, तोही एखाद्या दुःखानं ग्रासलेला असतो. बांधायचे असतात रेशीम धागे, विणायचे असतात मखमाली बंध. जगायचं असतं फक्त दुसऱ्यांसाठी, अगदी आनंदानं.
दाखवायची असते धरेची क्षमाशीलता, दाखवायची असते धरेची क्षमाशीलता, सागराची अथांगता आणि हिमालयाची उंची. दाखवायची असते धरेची अथांगता, धरेची क्षमाशीलता, सागराची अथांगता आणि हिमालयाची उंची. जगायचं असतं चंदनासम फक्त दुसऱ्यांसाठीच आणि संपवायचा असतो आपला जीव सुखकर जीवन प्रवास, आपली सुंदर जीवनयात्रा, आपली सुंदर जीवनयात्रा. बोलण्यासारखं खूप काही.